पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, बुलढाणा, अपर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर अमोल कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, डीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरकडे, संजय पढार, संतोष कुमावत, आसिफ शेख, प्रमोद राठोड, अनिल डागोर, गोपाल तारुडकर यांनी 15 ऑगस्ट 2019 पासून ते आज पावेतो मोबाईल चोरीच्या व मोबाईल मिसिंगच्या प्रकरणात 3 लाख रुपये किमतीचे एकूण 19 मोबाईल सायबर पोलीस स्टेशनच्या सहाय्याने ट्रेस करून जप्त केले आहे. तसेच पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारल्यापासून ते आज पावेतो दरोड्यातील सर्व आरोपी अटक करून त्यांच्याकडून 5,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. घरफोडीचे 2 गुन्हे निष्पन्न करून 63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. चोरीच्या एकूण 4 गुन्ह्याचा छडा लावून गुन्ह्यात गेलेल्या 1,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैध धंद्यांवर प्रभावी कार्यवाही करून शहरातील 9 गुन्हेगारांना हद्दपार करण्यात आले आहे. वेगवेगळ्या प्रकरणात 12,86,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीचे सर्वसामान्य जनतेकडून कौतुक करण्यात येत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.